जिल्हाधिकारी किती पा पॉवरफुल असतो हे आज पाहूया. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जिल्हाधिकारी किती शक्तिशाली आहे हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहिती तर आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खरंच कळेल की. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जिल्हाधिकारी म्हणजे नेमकं कोण, तो किती शक्ती शक्तिशाली असतो, जिल्हा जिल्ह्यात त्याची भूमिका काय असते. हा व्हिडिओ शे शेवटपर्यंत नक्की पहा, कारण स्पर्धा परीक्षा M P S C, U P S C आणि सामान्य ज्ञानासाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जिल्हाधिकारी म्हणजे कोण? जिल्हाधिकारी हा I S अधिकारी असतो. तो जिल्ह्यात, राज्यात सरकारचा प्रमुख प्रतिनिधी असतो. जिल्हाधिकारी इंग्रजीत म्हणतात Direct Collector, Direct Magistrate D M. Collector म्हणजे महसूल प्रमुख, मॅजिस्ट्रेट म्हणजे कायदा सुव्यवस्था प्रमुख. प्रश प्रशासकीय शक्ती. जिल्हाधिकारी हा जिल्ह्यातील सर्व खात्यावर प्रमुख समन्वयक असतो. त्याच्या अंतर्गत येणारा विभाग महसूल, पोलीस, आयोग, शिक्षण, कृषी, समाज कल्याण. राज्य व केंद्र सरकारचे आदेश जिल्ह्यात अंमलात आणण्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यावर असते. महसूल व जमीन अधिकार. जिल्ह्यातील हा जिल्ह्याचा सर्वात मोठा महसूल अधिकारी असतो. त्याचे अधिकार जमीन नोंदणी व फेरफार, शेतजमिनीचे वाद, अतिक्रमण काढणे, दुष्काळ, पूर, अतिवृष्टी नुकसान जाहीर करणे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. शेतकरी थेट जिल्हा अधिकाऱ्याशी संबंधित असतो. कायदा व सुव्यवस्था, पॉवर ऑफ डी एम. जिल्हाधिकारी हा डायरेक्ट मॅजिस्ट्रेट असल्यामुळे त्याच्याकडे मोठी सत्ता असते. तो काय करू शकतो? कलम एकशे चव्वेचाळीस लागू. जमावबंदी, संचारबंदी, दंगल नियंत्रणासाठी आदेश. पोलीस अधीक्षक एस पी सोबत मिळून जिल्ह्यात शांतता राखण्याची जबाबदारी त्याच्यावर असते.
निवडणूक अधिकार अधिकारी हा जिल्ह्यात निवडू निवडणूक अधिकारी असतो. त्याचे त्याची कामे मतदान प्रक्रिया, ई व्ही एम व्यवस्थापन, निवडणूक आचारसंहिता अंमलबजावणी, निष्पक्ष निवडणूक सुनिश्चित करणे. लोकसभा, विधानसभा, पंचायत सगळ्या निवडणुकांचे नियोजन त्याच्या अंडर असते. हे तुम्हाला माहीत आहे का? अजून पुढे असेच माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर पुढे पाहू. आपत्ती व्यवस्थापन. पूर आला, भूकंप झाला, कोरोना, वादळ आले, अशा आपत्तीमध्ये जिल्हाधिकारी सर्वात पुढे असतो. तो मदत कार्य सुरू करतो. N D R F, S D R F बोलावतो, निधी वाटप करतो, लोकांचे पुनर्वसन करतो. याही सर्व गोष्टी जिल्हाधिकाऱ्याकडे असतात. आता पुढे पाहूया. विकास कामे व योजना. जिल्हाधिकारी सरकारी योजनांचा प्रमुख अंमलबजावणीकर्ता असतो. उदाहरणार्थ पी एम किसान, घरकुल योजना, मनरेगा, शालेय आरोग्य योजना. निधी आरोग्य ठिकाणी जातो का ते पाहतो. सगळीकडे त्याचे लहान बारीक सारीक लक्ष असते. इतका शक्तिशाली असला तरी तो मर्यादितच असतो. जिल्हाधिकारी मुख्यमंत्री, मुख्य सचिवांच्या आदेशाखाली काम करतो. न्यायालयाच्या निर्णयांना बांधील आहे तो. लोकप्रतिनिधींचा दबाव असतो त्याच्यावर. म्हणजेच तो राजा नाही, पण नियमाच्या चौकटीत शक्तिशाली अधिकारी आहे. पुढे थोडक्यात सांगायचं तर जिल्हाधिकारी जिल्ह्यातील सर्व शक्तिशाली प्रशासकीय अधिकारी. प्रशासन, महसूल, कायदा, विकास सगळी जबाबदारी त्याच्याकडे असते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा पुढचा विषय कोणता देऊ. धन्यवाद भावांनो.